महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण मंडळ मुंबईमार्फत घेण्यात आलेल्या उन्हाळी परीक्षा 2024मध्ये संजय घोडावत इन्स्टिट्यूटनं आपली उच्चांकी निकालाची परंपरा कायम राखली आहे. वेगवेगळ्या विभागातून 29 विद्यार्थ्यांनी इंजिनिअरिंगच्या विविध विषयांमध्ये उत्कृष्ट कामगिरी करत 70पैकी 70 गुण मिळवून राज्यामध्ये प्रथम क्रमांक मिळवण्याचा मान यावर्षीही पटकावला आहे. तसेच सहा विषयाचा निकाल 100% लागलाय. या परीक्षेमध्ये विविध विभागातील मिळून 43 विद्यार्थ्यांनी 90%हून अधिक गुण मिळवून यश संपादन केले. तृतीय वर्षातील विविध विभागातून प्रथम क्रमांक सिद्धार्थ कर्नावट 95%, द्वितीय क्रमांक निरंजन कुडाळकर 94.37% व तृतीय क्रमांक अर्ध्य कोळेकर 94.32% असे गुण प्राप्त केलेत. द्वितीय वर्षातील विविध विभागातून प्रथम क्रमांक कुमारी कविता पुजारी 96.26%, द्वितीय क्रमांक कुमारी निर्झरा मांदे 96%, तृतीय क्रमांक शार्मेन शेख 95.06% असे गुण प्राप्त केलेत. प्रथम वर्षातून विविध विभागातून प्रथम क्रमांक कुमारी मनाली पाटील 95.18%, द्वितीय क्रमांक कुमारी प्रणाली जाधव 91.65% आणि तृतीय क्रमांक भार्गव खंडाळकर 91.41% असे गुण प्राप्त केलेत. अशी माहिती पॉलिटेक्निक विभागाचे अकॅडमिक डीन प्राध्यापक PM Patil यांनी दिली आहे. संजय घोडावत इन्स्टिट्यूटच्या शॉर्ट टर्म कोर्सेस विभागाचा निकाल 100% लागला असून यामध्ये Diploma in Photography and Videography प्रथम क्रमांक सुरेंद्र मगदुम 81%, द्वितीय क्रमांक अजय भोकरे 80.40%, तृतीय क्रमांक सूरज माळी 80.33% असे गुण प्राप्त केले. Diploma in Dress Designing and Manufacturing प्रथम क्रमांक कुमारी प्रणाली सांगळे 76%, द्वितीय क्रमांक कुमारी श्रद्धा शिंदे 75.50% असे गुण प्राप्त केले. अशी माहिती शॉर्ट टर्म कोर्सेसचे विभागाचे प्रमुख प्राध्यापक अजय कोंगे यांनी दिली आहे. या निकालाबद्दल संजय घोडावत इन्स्टिट्यूटचे प्राचार्य डॉक्टर विराट व्ही गिरी यांनी सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं व पालकांचं अभिनंदन केलं. यासोबतच यापुढेही उच्चांकी निकालाची परंपरा कायम राहील अशी आशा व्यक्त करून या यशाचं सर्व श्रेय विद्यार्थी, सर्व मार्गदर्शक शिक्षक आणि विभाग प्रमुखांना देऊन सर्वांचं मनापासून कौतुक केलं. संजय घोडावत विद्यापीठाचे अध्यक्ष संजय घोडावत आणि विश्वस्त विनायक भोसले यांनी सर्वांचं अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या यशाबद्दल सर्वच स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होतोय. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.